हिमायतनगर शहरातील सत्तर वर्षापासून वास्तव्य व रहिवासी असून राहते घर नावावर करावे व नमुना नंबर त्रेचाळीस मालकी हक्क देण्यात यावे, प्रमाणात पत्र देण्यात यावं, घरकुल बांधण्यासाठी रुपये पाच लाख रुपयांची प्रत्येक तरतूद करावी. या सर्व मागण्यांसाठी हिमायतनगर शहरातील छप्पन्न नागरिक जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषणाला बसले. यावेळी कॉम्रेड दिगंबर काळे, गणेश रच्चेवार यांनी आमच्या ABS MEDIA TIME'Sशी बोलताना सांगितलंय. ABS MEDIA TIME'Sसाठी कोमल गायकवाड, नांदेड.
तर लोकविकास संघर्ष समिती आणि सिटू यांच्या बॅनरखाली दिनांक सतरा बारा दोन हजार चोवीस पासून हिमायतनगर शहराअंतर्गत गावठाणा अंतर्गत जे दीडशे ते दोनशे गोरगरीब त्या लोकांना एकोणीसशे एक्क्याऐंशी ला ठराव करून ग्रामपंचायतीने जागा दिली, ती जागा अजूनही त्यांच्या नावावर झालेली नाही. नमुना नंबर त्रेचाळीस मिळवण्यासाठी आणि त्यांना घरकुलाचा लाभ मिळण्यासाठी हा उपोषण आम्ही इथं जिल्हाधिकाऱ्यापुढे ठेवलेला आहे. यासोबतच इतर काही मागण्या होत्या की कंत्राटी पद्धतीने जे नगरपंचायतमध्ये सफाई कामगार जे काम करतात त्यांना फक्त सव्वाशे रुपये हाजरी दिली जाते, तर त्यांची पी एफ कटला जात नाही, त्यांना बँकेतून पगार नाही, त्यांची हाजरी पण रोजच्या रोज घेतली जात नाही. या सुद्धा मागण्या घेऊन आम्ही नगरपंचायतीला अनेक अशा आंदोलनं केली, तर त्यांनी आम्हाला लेखी दिलं की आम्ही हे लेखी पत्र दिलं की आम्ही यांना हे देऊ, पण ते आजपर्यंत झालेलं नाही. म्हणून आम्ही कलेक्टर ऑफिस पुढे हिमायतनगरच्या सर्वांगीण प्रश्नासाठी हा लढा उभा केलेला आहे. या लढ्याला आज तिसरा दिवस चालू आहे, अजून सुद्धा कलेक्टरना किंवा कोणी भेट दिली नाही. आमचं निवेदन केलं त्यांना, पण आम्ही जोपर्यंत आमच्या मागण्या संपूर्ण निकाली निघणार नाहीत तोपर्यंत आम्ही हा लढा आणि उपोषण चालू ठेवणार आहोत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.